जय जनार्दन. राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने भव्य जपानुष्ठान सोहळा, लघुरुद्र यागयज्ञ, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण शुक्रवार दिनांक 24/5/2024 ते शुक्रवार दिनांक 31/5/2024 या कालावधीत होत आहे. या दरम्यान अनंत विभूषित श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज यांच्या अमृतवाणीतून श्री शिव महापुराण कथा तसेच उपस्थित साधू संतांची प्रवचने व कीर्तने होणार आहेत. वेळ रात्री 8 ते 10 वाजेपर्यंत. तसेच शुक्रवार दिनांक 31/5/2024 रोजी सकाळी 10 वाजता जप अनुष्ठान सांगता यज्ञ सोहळा पूर्णाहुती व महाप्रसाद होईल. ठिकाण श्री क्षेत्र नर्मदेश्वर महादेव मंदिर, राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रम, भाऊसाहेब नगर. आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी अवश्य उपस्थित राहावे, नम्र विनंती.